Hello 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 hello. Hello hello, like करा, कमेंट करा सर्वांनी. जेवा भाऊ हाना <laughs> हाना तुम्ही रमेश दादा. शे, कसं काय एवढ्या लय उशीर लाईट? पावसाळ्यात लाईट गेली नाही ना, आता एवढ्या उशीर लाईट गेली. म्हणजे जेव्हा पाऊस पडत होता तेव्हा नाही गेली आणि आता पाऊस नाही तरी लाईट गेली. काय प्रकार म्हणायचा? कोणा कोणाला हानू सांगा तुम्ही. <laughs> कोणा हमको बडा ही करे बेकरार. काय? हमको बडा ही करे बेकरार ओ प्यार प्यार हमको बे. हा, शेपट लाईट आली. कसं तर बरं वाटलं आता. सगळी किड त्या मोबाईलच्या भोवतानी गोल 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 गोल. गरम व्हायला लागलं, थंडी वाजायचं सोडून. हमको बडा ही करे बेकरार ओ प्यार ओ प्यार. राधे कृष्ण. पोळी भाजी रस, पोळी भाजी रस यांना हाना. हा, पोळी भाजी रस यांना हाना. हॅलो हॅलो हॅलो, आली लाईट आली. बरं दादा, हाना हाना, नाहीतर वहिनीला हानचीला. <laughs> रसपोळी म्हणून वहिनीला हाना हानाचीला तुम्ही. कमेंट करा सीसीवर जे जे असाल ते कमेंट करा. हो भाऊ. अरे किडा आले तर वाटत. खिडकी बंद कर. राधे कृष्णा ताई धन्यवाद. हो वहिनीला नका हानू फक्त. बरं झालं तुम्ही पटकन सांगितलं, नाही तर हाणणार होतो मी तुमच्या वहिनीला. हा का, वहिनीला हाणता होय. राधे कृष्णा राधे कृष्णा. हॅलो गाईज, नाही तर वहिनी हाणेन तुम्हाला पोत्यात घालून. <laughs> नाही हो, वहिनी शांत आहे.
वहिनी शांत आहे तशी. राज रमेश दादाच लय आहे तर. वहिनी नाही तशी, पोत्यात घालून नाही मारणार. जेवायला काय आहे आज? बघ किचन मध्ये जाऊन काय आहे. <laughs> राहे. Hello hello hello. जेवायला काय आहे? जेवायला काय आहे यापुढे शिल्लक बोलत नाही जास्त. जेवायला काय आहे यापुढे शिल्लक बोलत नाही जास्त. म्हणून जेवायला ए जेवढा शांत तेवढा डेंजर काम. <laughs> होय होय, जेवढा शांत तेवढं डेंजर काम असतं. शांत आहे ना वहिनी? रमेश दादा, वहिनी शांत आहे का नाही? हॅलो हॅलो तुषार दादा, आपल्या पुढे बोलत नाही तुमची वहिनी. हो, शांत आहे. <laughs> शांत आहे वहिनी. हे बापरे बापरे, किडा आलेले आहे. लाईट परत बंद करायला लागते वाटत. हो तुषार दादा आपल्या पुढे नाही बोलत. हॅलो हॅलो, हो शांत आहे, धन्यवाद. एकदा माणूस शांत दिसतो याचा मतलब हा नाही की तो काही करणार नाही. ते तर बरोबर आहे. फक्त कधी कधी तवा तवा होते. <laughs> खरंच.